नमस्कार, मराठी_आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय थोडा सेन्सिटिव्ह आहे. आज आपण गर्भवती महिलांच्या कोणत्या चुकीमुळे मुलं जन्मताच विकलांग जन्माला येतात या विषयावरती चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही सांगा, छोटी मुलं कुणाला नाही आवडत बरं? आपल्या घरात एक छोटासा नन्नासा बाळ जन्माला येणार म्हणल्यावर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच खूप आनंदी असतात. मग प्रेग्नेन्सीमध्ये त्या प्रेग्नेंट मुलीची किंवा प्रेग्नेंट मुलीने स्वतःची काळजी घ्यायला नको का? तुमची छोटीशी चूक किती महागात पडू शकते हे तुम्ही तुमच्या आजूबाजूला पाहिलंच असेल की काही मुलं जन्मताच विकलांग असतात. त्यांचे आई बाबा कोणत्या फेजमधून जात आहेत हे तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहत असता. मग आपण स्वतः प्रेग्नेंट असताना किंवा आपली मुलगी, सून, बहीण प्रेग्नेंट असताना तिची काळजी घ्यायला नको का? मी हात जोडून हा व्हिडिओ बघणाऱ्यांना ही विनंती करते की आपल्या घरात जी कोणी प्रेग्नेंट व्यक्ती असेल त्या व्यक्तीची काळजी घ्या, तिला तणावमुक्त ठेवा, वेळोवेळी तिला मार्गदर्शन करा. असा विकलांग जीव, अर्धवट जीव जन्माला येऊन त्याला किती त्रास होतो, त्याचसोबत त्याच्या आईवडिलांनाही किती त्रास होतो हे आपण बघत आहात ना? सो काळजी नको. प्रेग्नेन्सीमध्ये कोणती काळजी घ्यायची ज्याने असे विकलांग जीव जन्माला येणार नाहीत याविषयी आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला समजतं की तुम्ही प्रेग्नेंट आहात अशावेळी सगळ्यात पहिलं म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. सोनोग्राफीज वेळच्या वेळेला कराव्यात. डॉक्टरांनी सांगितलेला समतोल आहार आपल्या जेवणात घ्यावा. हो हो, आहारावरही भरपूर साऱ्या गोष्टी डिपेंड्स असतात. मला माहीत आहे की तुम्हाला सुरुवातीला उलट्या होत आहेत, मळमळ होतीये, पण त्यावरही काही घरगुती उपचार असतातच ना. मग तुम्ही समतोल आहार न घेता मला डोहाळे लागले त्या अनुषंगाने काहीही खात सुटला तर तुमच्या पोटातल्या बाळाचं पालनपोषण कसं होणार सांगा बरं? डॉक्टर आपल्याला प्रेग्नेन्सीमध्ये हिरव्या पालेभाज्या, सगळ्या प्रकारचे फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स, फळे, त्याचसोबत दुधाचे पदार्थ खाण्याचा सल्ला देतात. ते असं का सांगत असतील बरं? का तर आपल्या पोटातल्या बाळाला folic acid, calcium, iron, proteins या सगळ्या गोष्टी आपल्या आहारातून आपल्या बाळाला मिळाव्यात म्हणून.
आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या बाळाच्या शरीराचा सर्वांगीण विकास होत असतो. त्याचसोबत त्याच्या मेंदूचे जे न्यूरॉन्स असतात ना, ते या सगळ्या गोष्टींमधून बाळापर्यंत पोचत असतात. आईची आणि बाळाची नाळ ही जोडलेली असते. आई जे जे गोष्टी खाईल किंवा ज्या ज्या गोष्टी करेल या सगळ्या गोष्टींचा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह परिणाम होणाऱ्या बाळावर होत असतो. डॉक्टरांनी आपल्याला फॉलिक ॲसिड आणि आयर्नच्या सप्लिमेंट्ससुद्धा चालू केलेल्या असतात, त्याही वेळच्या वेळेला घ्याव्यात. फॉलिक ॲसिड, आयर्न, विटॅमिन्सच्या सप्लिमेंट्समुळे बाळाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे या गोळ्या प्रेग्नेन्सीमध्ये स्किप करू नयेत. पहिली गोष्ट झाली आहार, दुसरी म्हणजे आपली औषधे. आता तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्ट्रेस घेणं. प्रेग्नेंट महिला छोट्या छोट्या गोष्टींवरून स्ट्रेस घेताना दिसतात किंवा काही वेळेला असं होतं की त्यांना उलट्या मळमळ होत असते, काही त्रास होत असतो, त्यामुळे त्यांची चिडचिड होताना दिसते. आणि प्रेग्नेन्सीमध्ये चिडचिड होणं साहजिक आहे, सगळ्यांचीच होत असते. पण या अशा टफ सिच्युएशनमध्ये आपण स्वतःला शांत कसं ठेवायचं हे आपल्या हातात असतं. आपण गर्भसंस्कार संगीत, रामरक्षा संगीत ऐकू शकतो, जेणेकरून आपला मूड ठीक होतो. चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकू शकतो, वाचू शकतो, जेणे आपला मूड चांगला होईल. त्याचसोबत घरातल्या लोकांची सुद्धा ही जबाबदारी आहे की आपल्या घरातील प्रेग्नेंट महिलेला कसं आनंदी ठेवता येईल. लक्षात घ्या, आपल्याकडे फक्त तो 9 महिन्यांचा कालावधी असा असतो ज्या वेळेला आपल्याला स्वतःला स्वतःपेक्षा जास्त त्या पोटातल्या बाळाला जपायचं असतं. कारण आपली एक चूकही किती महागात पडू शकते हे तुम्हाला सांगून उपयोग नाही. स्ट्रेस घेणं, चिडचिड करणं, रडारड करणं, भांडण करणं, वादविवाद करणं या गोष्टी तुम्ही या फेजमध्ये कृपया करून टाळाव्यात. मी तुम्हाला परत एकदा विनंती करते की या फेजमध्ये तुम्ही जेवढं आनंदी राहता येईल एवढं आनंदी राहावं, कारण तुमच्या रडण्याचा, चिडण्याचा, त्रास करून घेण्याचा किती निगेटिव्ह इम्पॅक्ट त्या बाळावर पडतो हे तुम्हाला माहीत नसेल. आणि याच फेजमध्ये जर तुम्ही असं केलं आणि बाळ झाल्यानंतर काही प्रॉब्लेम झाला तर नंतरनं दोष तुम्ही कुणाला देणार? स्वतःलाच ना. जे जे लोक हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी हा व्हिडिओ जेवढा प्रेग्नेंट महिलांपर्यंत पोचवता येईल तेवढा पोचवावा, कारण आपल्याला आपलं जग हे धष्टपुष्ट आणि चांगलं पाहिजे आहे. आजकाल आपण लोक एकच चान्स घेतो, एकाच बाळाचं प्लॅनिंग करतो, त्यातही ते बाळ असं वेगळं असेल तर कसं वाटेल सांगा बरं. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रहण लागलं तर ते ग्रहण पाळावं. तुम्ही आता असं म्हणाल की ही एक अंधश्रद्धा आहे, पण ती अंधश्रद्धा का असेना, आपल्या होणाऱ्या बाळासाठी आणि त्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी तुम्ही एखादा दिवस तर काढूच शकता ना. एकच दिवस तर तुम्हाला बसायचं असतं, काही न करता, काही न कापता, काही न चिरता, काही न खाता. त्यामुळे ग्रहण हे अवश्य पाळावं. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला प्रेग्नेन्सीमध्ये तुमच्या डॉक्टरांनी ट्रॅव्हलिंग करायला नाही सांगितलं तर तुम्ही ट्रॅव्हलिंग करू नये. Bus, rickshaw, car, two wheeler, four wheeler, विमान कशाचाही प्रवास जर डॉक्टरांनी करायला नाही सांगितला तर तुम्ही तो प्रवास करू नका. कारण तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहात त्या ठिकाणी चांगले डॉक्टर्स अवेलेबल असतील तर तुम्ही कशासाठी प्रवास करत आहात हे नक्की जाणून घ्या. आणि तुमच्या डॉक्टरांनी ज्या वेळेला तुम्हाला परमिशन देतील त्यावेळेलाच तुम्ही प्रवास करावा अशी माझी कळकळीची विनंती आहे. शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये ज्या वेळेला तुम्ही एखादा गायनाकॉलॉजिस्ट निवडता त्यावेळेला तो अनुभवी असावा. त्याचसोबत त्याच्याकडे किती पेशंट्स येत जात आहेत, त्याची काय हिस्ट्री आहे याचा पूर्वकल्पना नक्की घ्यावी. मी माझी स्वतःचा एक अनुभव सांगते. मी ज्या वेळेला नवीन ठिकाणी शिफ्ट झाले त्यावेळेला मी असंच मला त्रास झाला म्हणून रँडम एका गायनाकॉलॉजिस्टकडे गेले. त्या काही जास्त एक्सपिरियन्स्ड मला वाटल्या नाहीत. त्या एका वेळेला तीन तीन पेशंट अटेंड करत होत्या आणि मी आतमध्ये गेले. मी हे सगळं बघून थोडीशी आश्चर्यचकित झाले. एक महिला बाजूच्या बेडवर झोपली होती. मी समोर बसले होते आणि दारात तिसरी प्रेग्नेंट लेडीज उभी होती. मी माझा प्रॉब्लेम त्या डॉक्टरांना सांगितला आणि झोपलेल्या बाईनेही तिचा प्रॉब्लेम त्या डॉक्टरला सांगितला. तिने केलं काय, माझ्या स्क्रिप्टवरती तिने त्या झोपलेल्या बाईची औषधे लिहून दिली. मी औषधे घेऊन आले आणि तिला औषधे दाखवली तर ती मला काय बोलली की ही औषधे तुमची नाहीत, ती दुसऱ्या कुणाची तरी आहेत. तर म्हटलं तुम्ही ही मला का लिहून दिलीत? तर ती मला बोलली सॉरी सॉरी, चुकून लिहून दिलीत. म्हणजे मला एकदम माझं डोकंच हँग झालं. म्हटलं जर हिच्या चुकीमुळे मी ती औषधे घेतली असती तर काय परिणाम झाला असता? मी तिला तिथे विचारलंही, तुम्ही असं कसं करू शकता, अशी चुकीची औषधे चुकीच्या पेशंटला कशी बरं देऊ शकता? आणि ती सॉरी म्हणायला लागली, तुम्ही आरडाओरड करू नका. परत सॉरी सॉरी म्हणायला लागली. पण मी परत कधीच तिच्याकडे गेले नाही. मी तिच्या त्या डॉक्टरच्या वेबसाईटवर निगेटिव्ह फीडबॅक टाकला. मला असं वाटत नाही की मी यात काही चुकीचं केलं, कारण जर एखादा डॉक्टर असा एवढा इरिस्पॉन्सिबल असेल तर त्याच्या इरिस्पॉन्सिबिलिटीमुळेही अशी चुकीची घटना आपल्यासोबत घडू शकते. त्यामुळे तुम्हीही ज्या डॉक्टरकडे जाल त्या डॉक्टरची औषधं घेताना थोडंसं अवेअर राहावं. लक्षात घ्या, डॉक्टर हे सुद्धा शेवटी माणूसच आहेत, ते सुद्धा चुकणारच, पण त्यांच्या चुकीची शिक्षा आपल्याला भोगावी लागू नये याची काळजी घ्यावी. मी आत्तापर्यंत तुम्हाला सगळे मुद्दे क्लिअर केले आहेत की कोणत्या चुकीमुळे मुलं विकलांग जन्माला येतात.
त्यामुळे गरोदरपणात किती आणि कोणती काळजी घ्यायची याकडे आपण लक्ष द्यावे. आजकाल महिलांना लवकर प्रेग्नन्सी कन्सीव्ह होत नाही. IVF, IUI, test tube baby यासारख्या बऱ्याच ट्रीटमेंट त्यांना घ्याव्या लागतात. त्यामुळे आपल्या पोटातल्या बाळाची किती काळजी घ्यायची हे आपल्या हातात. सो मी माझा व्हिडिओ आता इथेच थांबवत आहे. तुम्हाला तर कळलंच असेल की प्रेग्नेन्सीमध्ये समतोल आहार घेणं, स्ट्रेस न घेणं, ट्रॅव्हलिंग न करणं, ग्रहण पाळणं, डॉक्टरांचा योग्य सल्ला घेऊन फॉलिक ॲसिड आणि आयर्नच्या सप्लिमेंट घेऊन आपण अशी विकलांग मुले जन्माला येण्यापासून रोखू शकतो. आशा आहे तुम्हाला माझी ही नवीन व्हिडिओ नक्की आवडली असेल. आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.